इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठेगी?
1.5 फीट, सब में 1.5 फीट की बैठेगी।
1.5 फीट. अच्छा, ये सब में 1.5 फीट की बैठेगी. ओके, तो मित्रों बघा, खालचे.
ऊपर जो रखे उसमें 2 फीट 2.5 फीट की बैठेगी, 3 फीट की बैठेगी।
अच्छा, 2 फुट, अच्छा 3 फीट तक बैठेगी. ओके,
साइज 5.5 फीट हाइट है।
5.5 फीट. तो मित्र 5.5 फुट हाइट है जी. पण इसका नाम क्या रहने वाला है?
ये वाला, ये रोटेशन आसन,
हाँ, रोटे. रोहित भाई, ये मखर का नाम क्या रहने वाला है?
बालाजी मंदिर, जम्बो बालाजी मंदिर, और बाजू में जो है वो नॉर्मल बालाजी।
बालाजी मंदिर. तर मित्रांनो या मखरचं नाव आहे ना वरंड आहे. आणि बघा वरती ना आर्टिफिशियल फ्लावर लागले, मोर आहे. रोहित भाई, ये मखर की साइज क्या रहने वाली?
ये 3.5 फीट, इसमें 3 साइज है, 2.5 फुट, 3.5 फीट और 4 4.25 फीट तक।
3.5 फीट. तर मित्रांनो मोर पिसारा या मखरचं नाव आहे. अरे आगे वाले पिंक आसन.
पिंक आसन,
रोहित भाई, इनका नाम क्या रहने वाला है?
ये अष्टविनायक आसन।
अष्टविनायक.
इसमें जो अष्टविनायक हम लोगों ने बनाया है वो ऐसा लगता है कि हवा में।
ओके,
इसका मोर पिसारा आसन।
मोर पिसारा. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो ठाणे वेस्टला घंटाळी मैदान येथे. येथे ना मित्रांनो रोहित डेकोरेशन हे एक्झिबिशन भरलेले आहे. तर मित्रांनो दरवर्षी ना इथे एक्झिबिशन भरतो आणि इथे ना मी दरवर्षी व्हिडिओ बनवला येतो. तर इथे ना आपल्याला वेगवेगळे मखर पाहायला मिळतात. तर मित्रांनो इथे ना आपल्याला 1.5 फुटापासून ते 4 फुटापर्यंतचे मखर पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो इथे ना आपल्याला eco friendly makhar मिळणार आहे. त्याच्याबद्दल ना संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो दादा आहे ना मखरची डिलिव्हरी कुठे करतो, म्हणजे इंडियामध्ये, आउट ऑफ इंडिया, त्याच्याबद्दल पण आहे ना संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ फुल इंटरेस्टिंग होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आज कोणकोणते मखर आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा समोर आहे सत्यम कलेक्शन आहे आणि मित्रांनो हे ना विष्णुनगर रोड आहे आणि या साईडला लेफ्टला गेलो ना आपण तर घंटाळी देवी मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि समोरच बघा वुलमार्ट, हे ना खूप मोठे शॉपिंग सेंटर आहे. तर मित्र बघा सत्यम कलेक्शनच्या बरोबर समोर आहे ना आपल्याला हे एक्झिबिशन पाहायला मिळणार आहे, Rohit decoration. दरवर्षी ना मित्रांनो हे एक्झिबिशन इथेच लागते. रोहित भाई कैसे हो?
मस्त फर्स्ट क्लास, आप कैसे हो?
मैं भी ठीक हूँ. तो रोहित भाई अपने ये एग्जीबिशन में कौन कौन से मखर मिलने वाले?
यहाँ पे वुडन मटेरियल के है, सनपैक शीट के, रबर के है, डिजाइनर पीसेस है।
हाँ, ओके ओके. तर मित्र बघा इथे ना मला वुडन पासून बनलेले मखर पण पाहायला मिळणार आहे, बघा पाहू शकता. ये मखर का नाम क्या रहेगा?
ये एंटीक आसन, एंटीक आसन,
एंटीक आसन. ओके मित्र एंटीक आसन है. इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती?
इसमें 1.5 फीट 2 फीट तक की बैठ सकते हो,
1.5 फीट 2 फीट. ओके, ये सेम ही साइज है ना दोनों बाजू वाले?
सेम साइज है।
ओके, तो मित्र सेमच साइज आहे.
ये वुडन मटेरियल के बने हुए हैं सारे,
ओके, पाहू शकता. आणि बघा ही फोटो फ्रेम पासून बनवली आहे, म्हणजे रियुजेबल असणार आहे, म्हणजे मल्टिपल टाइम्स तुम्ही यूज करू शकता त्याला. आणि बघा लाईट वगैरे त्याच्यामध्ये, याच्यामध्ये ओम आहे, याच्यामध्ये फ्लावर पाहायला मिळणार आहे आपल्याला. अरे आगे वाला,
ये भी सब वुडन है।
अच्छा वुडन ही आहे ना.
ये चौरंग आसन है, ये पूरा चौरंग बनाया हुआ है,
अच्छा चौरंग आसन. ओके, तर मित्रांनो चौरंग आसन आहे, बघा पाहू शकता, मजबूती पाहू शकता त्याची. इसमें कितनी बड़ी मूर्ती बैठ सकती?
1.5 फीट की।
1.5 फीट. ओके, आणि बघा आणखी पुढे पण आहे, सेम आहे, फक्त कलर मध्ये चेंजेस आहे. हा ब्लू कलर आहे, हा रेड कलरचा आहे. आणि बघा हा एक आहे पिलरचा.
इसका नाम क्या रहने वाला है?
इसका रॉयल आसन।
रॉयल आसन. ओके. नाही बघा, ओम वगैरे पाहू शकतात. मला पूर्ण लुक दाखवलं तर समजून येईल. हे बघा. इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठेगी?
1.5 फीट, सब में 1.5 फीट की बैठेगी।
1.5 फीट. अच्छा, ये सब में 1.5 फीट की बैठेगी. ओके, तर मित्रांनो बघा, हे खालचे.
ऊपर जो रखे उसमें 2 फीट 2.5 फीट की बैठेगी, 3 फीट की बैठेगी।
अच्छा, 2 फूट, अच्छा, 3 फीट तक बैठेगी. ओके. आणि बघा आणखी पुढे पण आहे बघा, हे पण पाहू शकता. आणि मित्र हा पण बघा किती भारी दिसतो मखर. बघा ओम आहे, स्वास्तिक आणि छोटे छोटे फ्रेम्स बनवले त्याच्यामध्ये. तर मित्र बघा हा मखर पण बघा किती भारी दिसतोय. बघा दोन्ही सेम आहेत, फक्त कलर मध्ये चेंजेस आहे. ऑरेंज कलर आहे आणि हा ब्लू कलर मध्ये आहे.
4 पिलर आसन है, 4 पिलर।
अच्छा, 4 पिलर. बघा 4 पिलर आसन आहे, या मखरचं नाव आहे. आणि बघा आणखी वरती पण आहे बघा हे मोठे मोठे. रोहित भाई इसकी साइज क्या रहेगी ये मखर की?
साइज 5.5 फीट हाइट है।
5.5 फीट. तो मित्र 5.5 फुट हाइट है जी. इसमें 3 फुट तक मूर्ति बैठ सकती है ना?
हाँ, 3 फीट की बैठेगी।
ओके. आणि बघा हे झुंबर त्याचे फिरतात या. आणि बघा ओम वगैरे लाईट वगैरे. आणि बघा आणखी पुढे पण आहे, वेगवेगळी डिझाईन आहे, छोटी छोटी साईज आहे. इसकी साईज क्या रहने वाली है?
इसकी भी साइज जो है ना, ये 4.5 फीट है हाइट।
4.5 फीट. मित्र 4.5 फूट आहे.
इसमें भी 3 फीट तक की मूर्ति बैठती।
अच्छा, 3 फूट तक. नंतर ह्याच्यामध्ये बघा 3 फुटापर्यंतची मूर्ती आपण स्थापन करू शकतो. हा पण सेमच आहे, फक्त कलर मध्ये चेंजेस आहे. आणि बघा आणखी पुढे पण आहे आपण. इसका नाम क्या रहने वाला है?
ये वाला, ये रोटेशन आसन,
हा तर रोटेशन आसन आहे, बघा पाहू शकता. आणि त्याचे हा चौरंग पाहू शकता बघा किती मजबूत आहे, थिकनेस पाहू शकता.
ये भी पूरा वुडन का बनाया है।
अच्छा, पूरा वुडन का है. ओके, इसमें भी 3 फीट की मूर्ति बैठ सकती है ना?
हाँ, 3 फीट की बैठेगी।
ओके, तर 3 फुटापर्यंतची मूर्ती तुम्ही याच्यामध्ये स्थापन करू शकता. आणि बघा हा पण आहे. आणि इसका नाम क्या रहने वाला है?
हेक्सागॉन टेम्पल,
बघा भारी दिसतोय. आणि टॉप मध्ये दाखवतो तुम्हाला, टॉप टू बॉटम काय भारी आहे. इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है?
इसमें 2 फीट तक।
2 फीट. ओके, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये ना 2 फुटाची मूर्ती आपण स्थापन करू शकतो. आणि बघा आणखी पुढे पण आहे. आणि इन दोनों का नाम क्या रहने वाला है?
इसका रॉयल आसन बिग बिग साइज, इसमें 2 पैटर्न आता है, 2 कलर 2 पैटर्न।
रॉयल. ओके, तर मित्रांनो रॉयल आसन आहे, बिग साईज. अच्छा, तर मित्रांनो दोन्ही पॅटर्न मध्ये.
इसमें गोल्डन फ्रेम लगाया हुआ है, इसलिए प्लेन है।
ओके, गोल्डन फ्रेम आहे आणि हा प्लेन आहे. और ये दोनों में कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है?
1.5 फीट, 2 फीट, 2.5 फीट, तीनों साइज की बैठ।
ओके ओके, तर मित्रांनो 2.5 फुटापर्यंतची मूर्ती तुम्ही स्थापन करू शकता. आणि बघा हा पण एक मंदिर भारी दिसतं. और ये मंदिर का नाम क्या रहने वाला है?
वुडन मंदिर
वुडन मंदिर. ओके, और इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है?
1.5 फीट की, 18 इंच की।
18 इंच. मित्रा 1.5 फुटाची मूर्ती तुम्ही ना याच्यात स्थापन करू शकता. आणि बघा हा पण भारी दिसतोय, मी पण फर्स्ट टाइम बघितलाय. इसका नाम क्या रहने वाला है?
ये पिलर आसन
पिलर आसन. ओके, और इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है?
2 फीट,
2 फीट. ओके, हे बघा आणखी पण आहे, बघा आपण पाहू शकता.
स्मॉल रोटेशन आसन।
आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता, प्रत्येकाची कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे. आणि कलर वगैरे लाईट वगैरे सर्व त्याच्यामध्ये दिलेले आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला एक्सटर्नल लाईट लावायची असेल ना तरी तुम्ही याच्यामध्ये एक्सटर्नल लाईट आहे ना ऍड करू शकता.
आणि बघा इथं दाखवले ना, बघा आणखी समोर पण बघा हे मंदिर भारी आहे, बघा किती भारी दिसतंय. रोहित भाई, ये मखर का नाम क्या रहने वाला है?
बालाजी मंदिर, जम्बो बालाजी मंदिर, और बाजू में जो है वो नॉर्मल बालाजी।
बालाजी मंदिर. ओके, तो जम्बो बालाजी मंदिर है आणि नॉर्मल बालाजी मंदिर है. इसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
इसमें 2.5 फीट तक,
2.5 फीट. ओके, और बाजू वाले में 2.5 फीट.
2.5 फीट सेम।
ओके, तर सेम मूर्ती आपण स्थापन करू शकतो, म्हणजे 2.5 फुटापर्यंत. आणि बघा याच्यामध्ये ना बॉटमला पण लाईट पाहायला मिळणार आहे, पिलरमध्ये पण लाईट्स आहे आणि बॅक साईडला पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. बघा ओम आहे आणि बघा इथं समया बनवलेला आहे इथं. आणि बघा बालाजीचं चिन्ह पण बनवलं आहे इथं. हे बघा टॉप पाहू शकता. आणि बघा हा पण सेमच आहे, पिलरमध्ये, बॉटममध्ये, बॅक साईडला, टॉप साईडला पण आहे ना आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे. अरे आगे वाले मखर का नाम क्या रहने वाला है?
प्राचीन टेम्पल,
प्राचीन टेम्पल. तर मित्र प्राचीन टेम्पल आहे, बघा भारी दिसतंय. आणि बघा अष्टविनायक पण आहे त्याच्यामध्ये, पाहू शकता वरती. आणि वरती श्री बनवलं आहे, कळस वगैरे. आणि बघा या बॅक साईडला आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि मल्टी कलरच्या लाईट्स यूज केल्या आहे. आणि बघा बॉटममध्ये पण व्हाईट, वॉर्म व्हाईट कलरची लाईट आहे आणि पिलरमध्ये पण आहे. अरे आगे वाले मखर का नाम क्या रहने वाला है?
अंबर टेम्पल,
अंबर टेम्पल. इस पे कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
2 फीट 2.5 फीट।
2 फीट 2.5 फीट. तर मित्रांनो 2.5 फुटापर्यंतची मूर्ती ना तुम्ही स्थापन करू शकता याच्यामध्ये. आणि बघा श्री गणेशाय नमः आपण भारी दिसतं. पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल कशा प्रकारे. याच्यामध्ये पण आहे ना आपण 2.5 फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. आणि बघा आणखी पण पुढे, इसका नाम क्या रहने वाला है?
वरंडा
वरंडा. तर मित्रांनो या मखरचं नाव आहे ना वरंडा आहे. आणि बघा वरती ना आर्टिफिशियल फ्लावर लागले, मोर आहे आणि मोर पण भारी दिसत आहे. बघा तुम्हाला दाखवतो पूर्ण. आणि बघा इथं सेंटरला ग्लास आहे, गणपती बाप्पा आहे. इसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
सेम 2 फीट 2.5 फीट 1.5 फीट तीनों साइज के आते हैं।
ओके, बघा आणखी, अच्छा 3, 2.75.
2.75 फीट तक की मूर्ति आती है।
ओके, तर 2.75 फुटापर्यंतची मूर्ती ना आपण याच्यामध्ये स्थापन करू शकतो. आणि बघा आणखी पण पुढे पण आहे. तर इसका नाम क्या रहने वाला है?
शीश महल
शीश महल. तर शीश महल आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण लुक. याच्यामध्ये पण आपण 2.5 फुटापर्यंतची मूर्ती स्थापन करू शकतो. आणि बघा हा पण सेमच आहे. ये दोनों सेम ही है ना? अलग? म्हणजे अलग आहे.
नहीं, अलग है। ये रोशन टेम्पल,
तर रोशन टेम्पल, मित्रांनो रोशन टेम्पल आहे. आणि दोन्ही साईडला ना आपल्याला मोर पाहायला मिळणार आहे. पूर्ण लुक दाखवतो बघा तुम्हाला जाऊन. आणि मोर याच्यामध्ये पण भारी आहे. हे बघा. तो भाई ये मखर की साइज क्या रहने वाली?
ये 3.5 फीट।
3.5 फीट.
इसमें 3 साइज है, 2.5 फुट, 3.5 फीट और 4 4.25 फीट तक।
ओके, और इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है?
इसमें 1 फुट, 1.5 फीट, 2 फीट, 2.5 फीट, 3 फीट।
ओके. आणि मित्रांनो बघा या मखरचं नाव आहे ना मोरया आहे आणि याचा अष्टविनायक आहे. आणि बघा याच्या शिवपिंडी आहे, शिव पिकॉक आसन आहे.
शिवासन, पीकॉक आसन,
बघा आणखी पुढे पण आहे, ते पण दाखवतो बघा.
सूर्या है, सूर्या विठ्ठल आसन,
ते बघा सूर्या आणि ओम वगैरे बघा पाहू शकता बघा. आणि बघा विठ्ठल आसन पण आहे बघा इथे.
विठ्ठलाची सुंदर कृती बनवली आहे, माऊली लिहिलंय. आणि बघा पाहू शकता इथं पण पुढे पण आहे. आणि बघा हा वक्रतुंड आणि एकापेक्षा एक आहे ना मखर तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. आणि मोर वगैरे पाहू शकता बघा, त्याचे कलर वगैरे पाहू शकता. हा जवळून दाखवतो तुम्हाला. आणि बघा हे पण पाहू शकता. इसका क्या नाम रहने वाला है?
मोर पिसारा आसन,
मोर पिसारा. ओके, तर मित्रांनो मोर पिसारा या मखरचं नाव आहे. और ये आगे वाले पिंक आसन.
पिंक आसन.
ये सबकी साइज क्या रहने वाली ऊपर जो लाइन में है?
इसमें दो दो तीन तीन साइज है. जैसे ये 1.5 फीट 2 फीट की मूर्ति के लिए आसन 2.5 फीट का है.
ओके,
इससे बड़ा वाला ये 3 फीट का है, 3 3.25 फीट का.
अच्छा ये 3 फीट.
इसमें 2.5 फीट तक की मूर्ति बैठती है.
तो मित्र 3. ओके, बघा आणखी पण इथं व्हरायटी पाहायला मिळणार आहे. और ये मकर की साइज क्या रहने वाली?
इसमें भी 3 साइज है, 2.5 फुट, 3 फुट और 4 फुट.
ओके, अच्छा ये 4 फुट का है.
हाँ
तो मित्र 4 फुटाचा है. ये 2.5 फीट है ना?
हाँ,
तो 2.5 फुट है. और इसमें कितनी बड़ी मूर्ति बैठ सकती है 2.5 फीट वाले में?
1.5 फीट.
1.5 फीट. ओके, और ये मकर का नाम क्या रहने वाला है?
टॉप पिकॉक आसन.
हाँ, तो मित्रांनो टॉप पिको आसन आहे.
ये फोटो फ्रेम्स के मटेरियल से बनता है.
तर पाहू शकता, तुम्हाला जवळून दाखवतो. आणि बघा हे फ्लावर लागलेले आहे याच्यामध्ये, आर्टिफिशियल फ्लावर्स आहे. आणि हे बघा साईडचे लोड वगैरे पाहू शकता. तर मित्र बघा इथे ना वक्रतुंड हा मकर दाखवला आणि त्याच्यामध्ये छोटी साईज पण इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बघा हा पण सूर्य आसन आहे ना इसका नाम?
हाँ, सूर्य आसन.
ओके. आणि बघा आणखी पुढे पण आहे. आणि बघा शिवपिंडी हा मकर पण इथं बघा, छोटी साईज आहे आणि त्याच्यापेक्षा ही मोठी साईज आहे, पाहू शकता. आणि बघा ही छोटी साईज आहे आणि त्याच्यापेक्षा ही मोठी साईज आहे.
अजूनही मोठी लावलेली आहे आम्ही पुढे.
अच्छा, आणखी मोठी साईज पण आहे त्याच्यामध्ये.
हो,
तर मित्रांनो याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळणार आहे. आणि बघा श्री आसन आणि बघा श्री गणेशाय नमः. ये सबकी साईज क्या रहने वाली?
2.5 फुट, 3 फुट, 3.5 फुट, 4 फुट तक आसन है ये.
ओके ओके, ये नीचे वाली 2.5 फीट की है ना सब?
हाँ,
तर मित्र खालचे ना जेवढे पण मकर तुम्ही पाहतात आहे ना ते सगळे 2.5 फुटाचे. हे बघा, पाहू शकता. अरे ऊपर वाले इनकी साईज 3.5 फीट.
ये 3.5 फीट.
तर मित्रांनो वरचे आहे ना 3.5 फुटाचे. नाव सेम असणार आहे, श्री गणेशाय नमः.
हा हा त्रिदेव आसन, हा श्री गणेशाय नमः, हा डायमंड आसन, हा एकदंत आसन, तो मंगलमूर्ती आसन,
ओके ओके, बघा मंगलमूर्ती आसन आहे.
हा श्री महालक्ष्मी आसन पण आहे.
हे बघा या वर्षीचा नवीन पॅटर्न आहे. हे बघा, महालक्ष्मी बघा पाहू शकता. तर मित्र हा मकर आहे ना 2.5 फुटाचा आहे आणि हा मकर आहे ना मित्रांनो 3 फुटाचा आहे. आणि बघा त्रिशूल वगैरे पाहू शकता. आणि बघा महालक्ष्मीची सुंदर प्रतिकृती बनवली इथं, ते जवळून दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लाईट वगैरे पाहायला मिळणार आहे. इसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
1.5 फीट तक, 2 फीट, और इससे भी बड़ा है तो लगाया हुआ ये लाइन में, 2.5 फीट 3 फीट तक की मूर्ति के लिए ये है.
अरे ऊपर वाले में 2 फीट. ओके, तर याच्यापेक्षा मोठी साईज पण आहे. ओके, म्हणजे 2.5 फुटापर्यंतच्या मूर्तीसाठी पण आणखी मकर पाहायला मिळणार आहे. तर सुखकर्ता, श्री मोरया, म्हणजे छोटी साईज दाखवली ना 2.5 फुटाची 3 फुटाची, त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे बघा ही. पाहू शकता किती सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. बघा आणखी पुढे पण आहे, ते पण दाखवतो.
आणि मित्रांनो, खूप लोकांनी मला कंप्लेंट केली का तुम्ही प्राइस वगैरे का नाही सांगत आहे. जेव्हा तुम्ही शॉपला व्हिजिट करणार ना किंवा तुम्ही ऑनलाईन पण आहे ना त्यांचे स्क्रीनशॉट काढून दादाला सेंड करू शकता. ते तुम्हाला ना प्राइस वगैरे सर्व काय साईज वगैरे डिटेलमध्ये ना पूर्ण माहिती देतील ते तुम्हाला. तर हे पण पाहू शकता, श्री डायमंड आसन आहे. आणि बघा वक्रतुंड. रोहित भाई, इनका नाम क्या रहने वाला है?
इसका मोर पिसारा आसन,
मोर पिसारा. ओके, और उसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
इसमें भी 2 साइज है।
दो साइज है.
इसमें 2 फीट, 1.5 फीट, 2.5 फीट, उसमें 2.5 फीट, 3.5 फीट, 3 फीट, तीनों आ जाते हैं।
ओके, तर मित्रांनो दोन साईज त्या बाजू बाजूलाच ठेवलेले आहे. आणि बघा आणखी पुढे पण आहे. तर इसका नाम क्या रहने वाला है?
ये पिसारा आसन
पिसारा आसन. ओके, बघा दोन साईज आहे, दोन्ही बाजू बाजूला ठेवलेले आहे. आणि ग्रास वगैरे लावले आहे. आणि बॅक साईडला पण लाईट आहे आणि फ्रंट साईडला पण बघा दोन मोर आहे आणि बॅक साईडला पण दोन मोर पाहायला मिळणार आहे. इन दोनों में कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते
1.5 फीट, 2 फीट, 2.5 फीट तक की इसमें आएगी। 2.5 फीट, 3 फीट, 3.25, 3.5 फीट की उसमें आएगी।
हैं? ओके ओके, मित्रांनो 3 3.25 फुटाचा आहे आणि तो 4 फुटाचा मखर आहे.
वो 3 3.25 फीट का है, वो 4 फीट का है।
आणि याच्यामध्ये पण सेम साईज आहे. रोहित भाई, इनका नाम क्या रहने वाला है?
ये फ्रॉग रथ आसन,
फ्रॉग रथ.
हाँ,
ओके, और इसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते
इसमें 1.5 फीट, 2 फीट, 2.5 फीट।
हैं? अरे मगर की साइज क्या रहने वाली है?
मगर के साइज 3।
3 फीट. तर मित्रांनो सगळे ना लाईनीने जेवढे ठेवले ना,
ये हैंडवर्क है पूरा, ये ग्लास वगैरह स्टिक किए हुए हैं सब पे, आर्टिफिशियल फ्लावर्स लगाया हुआ है।
ओके जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा आर्टिफिशियल फ्लावर्स आहे.
हर फ्लावर के कलर के हिसाब से लाइट लगाते हैं।
ओके, आणि बघा आपण पुढे पण पाहू शकता. इसका नाम क्या रहने वाला है?
पीकॉक आसन,
पिकोक आसन. तर मित्रांनो पिकोक आसन आहे. फ्रंट दाखवतो तुम्हाला, काय भारी दिसतं. बघा आणखी पुढे पण आहे. और इसका नाम?
मिरर आसन,
मिरर आसन. मित्रांनो याचं नाव आहे ना मिरर आसन. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला. बघा आणखी पुढे पण आहे. और इसका नाम?
ब्लू आसन,
ब्लू आसन. ओके मित्रांनो आणखी पण आहे बघा पिंक आसन. त्याची काय साईज असणार आहे?
3 फीट,
3 फीट, 3 फुटाचा आहे आपण. आणि याच्यामध्ये किती मोठी मूर्ती स्थापन करू शकतो?
1.5 फीट, 2 फीट, 2.5 फीट पर्यंत।
ओके, 2.5 फुटापर्यंत. ओके, तर 2.5 फुटापर्यंतची मूर्ती ना आपण याच्यामध्ये स्थापन करू शकतो. रोहित भाई, इनका नाम क्या रहने वाला है?
यह अष्टविनायक आसन,
अष्टविनायक. तर मित्रांनो अष्टविनायक मखर आहे. आणि बघा फ्रंट साईडला बघा लाईट पाहायला मिळणार ब्लू कलरची.
इसमें जो अष्टविनायक हम लोगों ने बनाया है वो ऐसा लगता है कि हवा में है।
ओके, पाहू शकता. पूर्ण लुक दाखवतो मला, तुम्हाला समजून येईल. और इसमें कितनी बड़ी मूर्ति स्थापन कर सकते हैं?
इसमें 2 साइज में बनाया हमने, 1.5 फीट के लिए ये, 2 फीट 2.5 फीट के लिए ये।
दो साइज. ओके, तर 2 फूट 2.5 फुटाची मूर्ती तुम्ही याच्यात स्थापन करू शकता. 1.5 फुटापर्यंतची मूर्ती त्याच्यामध्ये स्थापन करू शकता. तर मित्र बघा इथे लंबोदर पण आहे. हे बघा मोठ्या साईजमध्ये आणि छोट्या साईजमध्ये दोन साईज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणखी याच्यापेक्षा मोठी साईज, इससे बडी साईज भी आहे.
हाँ, इससे बड़ी साइज।
तर मित्र याच्यापेक्षा मोठी साईज पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
इसकी साईज क्या रहने है? 2.5 फीट है ना ये?
2.5 फीट।
2.5 फीट मित्र, 2.5 फूट आहे. तर मित्र बघा, हा पण मखर किती भारी दिसतोय. रोहित भाई, इसका नाम क्या रहने वाला है?
सर्कल आसन।
सर्कल आसन, सर्कल आसन है. इसकी साईज क्या रहने वाली?
ये वो 2.5 फीट है, 30 इंचेस, और ये 3.25 फीट, 40 इंच।
अच्छा, तर मित्र तो 2.5 फूट आहे. तर हे 3.25 फूट आहे. तर 3.25 फुटाचा आहे. लुक पाहू शकता. बॉटम मध्ये पण आपल्याला लाईट पाहायला मिळणार आहे आणि बॅक साईडला पण आपण लाईट पाहू शकतो. सेंटरला आहे ना ग्रास आलाय, ओम बनवलाय, तो पाहू शकता, काय भारी दिसतोय. बघा, आणखी पुढे पण आहे, तो पण दाखवतो. इसका नाम क्या है?
श्री आसन, श्री ग्रास आसन।
ते श्री ग्रास आसन आहे त्याचं, या मकरचं नाव आहे. आणि बघा, दोन मोर पाहायला मिळणार आहे. फ्रंटला पण दोन आहे आणि बॅक साईडला पण आपल्याला दोन मोर पाहायला मिळणार आहे. तर मित्र बघा, त्याच्यापेक्षा ना छोटी साईज पण इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. ये कितना फीट का है?
ये 2.5 फीट का 30 इंचेस है, ये 40 इंच।
ओके, मित्र 40 इंचेस आहे आणि बघा 2.5 फुटाचा आहे. बघा, पाहू शकता. अरे, कौन सा मटेरियल है?
ये सनपैक शीट यूज करते हैं।
ओके, अरे आगे वाला?
ये ओम गणेशाय नमः, इसमें भी 3 साइजेस है।
ओके, तर मित्र बघा, याच्यामध्ये तीन साईज पाहायला मिळणार आहे. त्या बाजूलाच ठेवली. इसकी साईज क्या रहने वाली?
ये 40 इंचेस का है, वो 30 इंचेस का है, वो 24 इंच का है, मतलब 2 फीट, 2.5 फीट और 3 फीट, 3 3.25।
ओके.